मावळ मातीचा महाराष्ट्र, बुद्धीच्या आईल तीराचा, शक्तीच्या पैल तीराचा महाराष्ट्र, मातीत धुमसणाऱ्या तेजोमय रक्तीला कुमकुम करंड्याचा इतिहास म्हणजे महाराष्ट्र, पोलादी मनाला छाताडातील जीवाला पेटवणारा महाराष्ट्र. अशा या महाराष्ट्राला अनेक महामानवांची, शूरांची, वीरांची परंपरा लाभली आहे. त्यापैकीच एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नमस्कार, मी नाझिया हबीब मुल्ला विषय मांडते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक झंझावात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक झंझावात. शिल्पकार तुम्ही राज्यघटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे. शिल्पकार तुम्ही राज्यघटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. करुणी जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करुणी जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्ही देशाला संविधान दिलं, तुम्ही देशाला संविधान दिलं. जाती भेदाची भिंत तोडली, अनितीशी युद्ध लढली. जाती भेदाची भिंत तोडली, अनितीशी युद्ध लढली. बाबासाहेब तुम्ही होता म्हणूनच ही क्रांती घडली. बाबासाहेब तुम्ही होता म्हणूनच ही क्रांती घडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झाला. वडिलांचं नाव रामजी व आईचं नाव भीमाबाई. शालेय जीवनात अठरा अठरा तास अभ्यास करणारे प्रज्ञा सूर्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा महासूर्य एक ज्वालामुखी, एक झंझावात, एक महावादळ, एक महाप्रलय आणि एक आकाश, एका शीतल चांदण्याचं झाड, एक अमृत, एक हिमालय यांसारखं अस्तित्व जर आपल्या देशामध्ये नसतं तर आपण काय केलं असतं? आपल्या देशाची आज या जगामध्ये अवस्था काय झाली असती? आपल्याच बांधवांबरोबर आंबेडकरांनी हयातभर केलेल्या संघर्षाचं आणि प्रेरलेल्या प्रज्ञामय विचाराचं धारेचं हे अमृत फळ म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. समग्र क्रांतीचे प्रणेते असलेल्या डॉक्टर बाबासाहेबांनी बुद्ध, कबीर आणि ज्योतिबा या तीन महान विभूतींना आपले गुरु मानले. दलित अस्पृश्य लोकांबरोबर अत्याचारग्रस्त महिलांना अत्याचारग्रस्त महिलांना त्यांनी या ठिकाणी उभारी देण्याचं काम केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या दलित अस्पृश्य बांधवांबरोबरच आपल्या महान कर्तबगारीतून आणि अलौकिक कर्तबगारीतून, अलौकिक कार्यामधून महिलांना गुलामगिरीतून मुक्त केलं. गुलामीच्या बेड्या कचाकच तोडल्या. आज त्या महिला पंख लावून विमानाची कप्तान बनून हवेत सूर मानत मारत आहेत, तर दुसरीकडे सुनीता विल्यमच्या रूपाने अग्निपंख लावून अंतराळात पृथ्वीलाच प्रदक्षिणा घालत आहेत. हे सर्व शक्य झालं संविधानात स्त्रियांच्या पुरुषांच्या बरोबरीने सर्व अधिकार दिल्यामुळं. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानसूर्याला, नमन त्या महापुरुषाला, नमन त्या बाबासाहेबांना, नमन त्या बाबासाहेबांना. मित्रांनो, एक छोटीशी कथा या ठिकाणी सांगणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामधील. इयत्ता पाचवीचा वर्ग होता. सगळी मुलं वर्गाच्या आत बसली होती. शिक्षक मुलांना शिकवत होते आणि एक मुलगा मात्र वर्गाच्या बाहेर बसला होता आणि तो तिथूनच शिकवत होता. इंग्रज अधिकारी शाळा तपासणीसाठी वर्गात आले. त्यांनी वर्गात जाऊन मुलांना प्रश्न विचारले. त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर वर्गात बसलेल्यांपैकी कोणत्याही मुलाला येत नव्हते. शेवटी त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी वर्गाच्या बाहेर पाहिले, त्यांना एक विद्यार्थी त्या ठिकाणी बसलेला दिसला. त्यांनी त्यांना खुणावलं आणि विचारलं, बाळा तू या प्रश्नांची उत्तरं देतो का? त्यावेळी त्या बाळानं, त्या मुलानं अगदी पटापट त्या प्रश्नांची उत्तरं द्यायला सुरुवात केली. गुरुजी अवाक होऊन पाहत राहिले, अधिकारी अवाक होऊन पाहत राहिले. शेवटचा प्रश्न इंग्रज अधिकाऱ्यांनी त्या बाळाला विचारला, बाळा मला सांग, पृथ्वीपासून सर्वात दूरचा ग्रह कोणता? त्या मुलानं प्रामाणिकपणे उत्तर दिलं, साहेब पृथ्वीपासूनचा दूरचा ग्रह मला माहित नाही, पण माझ्यासाठी सर्वात दूर तो वर्गात कोपऱ्यात ठेवलेला पाण्याचा माठ आहे. हा लहान मुलगा म्हणजेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. लहानपणीच पेरलेलं बीज त्यांनी मोठेपणी चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या माध्यमातून पूर्ण केलं. अस्पृश्यांच्या ठाई आत्मतेज, स्वाभिमान व माणुसकीचे चैतन्य निर्माण करण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्यामुळे त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा मानवी इतिहासावरती चिरंतन राहिला. अशा या थोर महामानवाला माझे कोटी कोटी वंदन, कोटी कोटी वंदन. धन्यवाद. जय हिंद, जय भीमराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.